Hello guys, welcome back to my new vlog. मित्रांनो, आज आपल्या राजधानी साताऱ्यामध्ये आहे छत्रपती दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस. हे पाहू शकता तुम्ही, हा दहीहंडी महोत्सव कमानी हौद या ठिकाणी आहे व खूप सारे पथकं इथे आलेली आहेत. सर्वाधिक थर लावणाऱ्या संघाला ही मानाची छत्रपती दहीहंडी फोडण्याची संधी मिळेल व तसेच त्यांना रोख रक्कम तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपये मिळतील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर्वाधिक थर लावणाऱ्या संघालाच दहीहंडी फोडण्याची संधी मिळणार आहे.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचेच थेट तेरावे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना सर्वप्रथम माझा मानाचा मुजरा. या ठिकाणी आपण खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह आयोजित छत्रपती दहीहंडी महोत्सवासाठी जमलो आहोत. तुम्ही सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते आणि तुमच्या सर्वांचा असाच प्रेम माझ्यावर आणि महाराजांवर राहू दे हीच सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. ताई, तुमच्या पाठीशी ही अवघी तरुणाई कायमच केवळ आजच्या कार्यक्रमामध्ये नव्हे तर प्रत्येक कार्यक्रमा आणि उपक्रमामध्ये अशीच राहणार. आणि ही यशस्वी सलामी श्रीकृष्ण गोविंदा पथक मेढा यांच्याकडून सात थरांची ही यशस्वी सलामी.
व्यवस्थित विशाल. हा चल, एकदा व्यवस्थित उभा राहा, काय अडचण नाही.
टाळ्या वाजवून यांचं आपण कौतुक करूयात, प्रोत्साहन देऊयात, टाळ्यांचा जोरदार गजर करूयात.
शाबास, व्यवस्थित आहे सगळं. चला साहेब, साहेब चला.
साहेब व्यवस्थित चला, काय अडचण नाही. चल चल, उभा राहा फक्त, व्यवस्थित आहे सगळं
आठ थर लावण्याचा प्रयत्न छत्रपती दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीसच्या निमित्तानं
व्यवस्थित. चल चल टिल्या,
शिवनेरी गोविंदा पथक, तासगाव, जिल्हा सांगली.
टिल्या चल बा,
जरा टाळ्या वाजूयात. आठ थर लावण्याचा प्रयत्न आहे.
व्यवस्थित, काय अडचण नाही, अगदी व्यवस्थित आहे, सेट आहे व्यवस्थित भैया. चल छोट्या व्यवस्थित या, शाबास, परफेक्ट. हा चल रे पजू, चल व्यवस्थित शिस्तात ये, काय अडचण नाही.
पाच थर लावून झालेले आहेत. सहावा एक्का, सातवा एक्का आणि आठवा देखील एक्का आहे.
हा चल शिस्तात बस,
तीन एक्के लावण्याचा प्रयत्न. जोरदार टाळ्या वाजूयात.
शिस्तात उभा राहा फक्त बा.
शिवनेरी गोविंदा पथक अतिशय सुंदर प्रयत्न.
हा आता उठ बा, आता उठ, शाबास, परफेक्ट उभा राहा,
आपल्या सर्वांचा श्वास रोखून धरायला लावणारा हा क्षण.
शाबास. उतरा सगळेजण शिस्तात उतरा, उतरा,
जोरदार टाळ्या या चिमुकल्या गोविंदासाठी. यशस्वी थर शिवनेरी गोविंदा पथक, तासगाव, जिल्हा सांगली.
शांत उतरा, तळापर्यंत उतरा, गडबड करू नका, व्यवस्थित आहे सगळं, एकही मुलगा हलत नाही, व्यवस्थित या.
सावकाश शिस्तीत खाली उतरा.
शाबास छोट्या, परफेक्ट आहे.
टाळ्या टाळ्या वाजूया, टाळ्या वाजूया.
हा पजू निघ बाळा,
ज्या शिस्तीनं ते वर चढले त्याच शिस्तीनं ते खाली उतरतायत.
पजू उतरायचा बाळा शेवटपर्यंत मला. शाबास, छोटा निघलाय, गडबड नको, छोटा निघला.
शिवनेरी गोविंदा पथकाचा हा सुंदर प्रयत्न. जवळवाडी, जर आपण आठ थर लावणार असाल तर तुम्हाला विनंती आहे, अन्यथा शिवनेरी या ठिकाणी हंडी फोडण्याची विनंती असेल. चला जवळवाडीवाले, आपल्याला संधी आहे. जवळवाडी भैरवनाथ गोविंदा पथक. चला जवळवाडीचे बाबा जवळ साहेब या ठिकाणी आहेत. भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी आठ थर लावण्यासाठी मैदानामध्ये. भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी, अतिशय नावाजलेलं असं हे गोविंदा पथक आपल्या सर्वांच्या समोर आठ थर लावण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर श्रीकृष्ण गोविंदा पथक त्यांना संधी मिळेल. एकावर एक असे मानवी मनोरे या सर्व पथकातील गोविंदांच्याकडून लावण्यात येत आहेत.
आपला तोल सांभाळत शिस्तबद्धरित्या या ठिकाणी कौशल्यपणाला लावत मानवी मनोरे तुमच्या सर्वांच्या साक्षीने उभे राहत आहेत. अनेक जणांचे मोबाईल्स हा सुंदर क्षण आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करण्यासाठी. आणि झेंडा धरलेला जो युवक आहे त्याला थोडीशी विनंती आहे, पाठीमागे सरकून थांबा. एकावर एक असे आठ थर, थरांचा थरथराट तालीम संघाच्या या मैदानावर आपण सर्वजण अनुभवतोय छत्रपती दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस याच्या निमित्ताने.
या ठिकाणी श्रीकृष्ण गोविंद पथक मेढा आठ थर लावण्याचा अतिशय छान असा प्रयत्न मेढ्यातील आमचे युवक करतायत. कुठल्याही प्रकारची गडबड करू नका, अतिशय सुंदर असा प्रयत्न.
चार थर लावून झालेले आहेत, पाचव्या थरासाठी प्रयत्न. श्रीकृष्ण गोविंदा पथक यांना या ठिकाणी उपविजेता म्हणून घोषित करण्यात येतोय आणि ट्रॉफी. देशपांडे साहेब, तुम्हालाही विनंती आहे, मेढा नगरपंचायतीचे सन्माननीय नगरसेवक
आधी आदित्य.
शिवनेरी गोविंदा पथक सात थर लावत ही दहीहंडी फोडण्यासाठी या ठिकाणी प्रयत्नशील, ती फोडण्यासाठी प्रयत्नशील.
हा, उभा राहा. चल सोन्या, शांत, व्यवस्थित,
क्रेन ऑपरेटर आपण लक्ष द्यायचंय. सातव्या थरावर हंडी फोडता येईल अशा पद्धतीनं क्रेन ऑपरेटर आपण सहकार्य करायचंय.
शांत सगळे. चल बा, शिस्तात उभा राहा. हळूहळू हंडी धर, हंडी हंडी धर बा.
सातव्या थरावरील हा गोविंदा या ठिकाणी हंडी फोडतोय.
हा, सुटली सोड.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
शिस्तात उतर,
अभिनंदन शिवनेरी गोविंदा पथक.
शिस्तात उतरा.
अतिशय शिवनेरी गोविंदा पथक आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी स्टेजकडे या. पूजा अनकर,